महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणारे 10 जिल्हे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यापैकी एक आहे, जिथं दरवर्षी 1100 ते 1200 मिलीमीटर इतका पाऊस पडतो. अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणारे 10 जिल्हे पाहणार आहोत. नंबर 10, पुणे. पुणे महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये पुणे या जिल्ह्याचा 10वा क्रमांक लागतो, जो समुद्रसपाटीपासून साधारणतः 560 मीटर इतक्या उंचीवर आहे. पुणे जिल्ह्याला लाभलेल्या भौगोलिक आणि पश्चिम घाटाच्या प्रभावामुळे या ठिकाणी जास्त पाऊस पडतो. विशेषतः जून महिन्यात अरबी समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यामुळे पावसाचे प्रमाणही इथे वाढलेले दिसते. जर पुणे जिल्ह्यातील एकूण पावसाच्या प्रमाणाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्याचे पावसाचे प्रमाण सुमारे 700 ते 800 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 9, अमरावती. अमरावती महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये अमरावती या जिल्ह्याचा 9वा क्रमांक लागतो, जो समुद्रसपाटीपासून साधारणतः 250 मीटर इतक्या उंचीवर आहे. अमरावती जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे 1000 ते 1200 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 8, नाशिक. नाशिक महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये नाशिक या जिल्ह्याचा 8वा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 600 मीटर इतक्या उंचीवर आहे. नाशिक जिल्ह्याच्या पावसाचे प्रमाण सुमारे 1000 ते 1200 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 7, ठाणे. ठाणे महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये ठाणे या जिल्ह्याचा 7वा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 10 ते 50 मीटर इतक्या उंचीवर आहे. ठाणे जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे 2200 ते 2400 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 6, मुंबई. मुंबई महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये मुंबईचा 6वा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 10 ते 15 मीटर इतक्या उंचीवर आहे. इथे दरवर्षी सुमारे 2200 ते 2400 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो. नंबर 5, रायगड. रायगड महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये रायगडचा 5वा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 200 ते 300 मीटर इतक्या उंचीवर आहे. रायगड जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे 2500 ते 3000 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 4, कोल्हापूर. कोल्हापूर महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरचा चौथा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 1790 फूट इतक्या उंचीवर आहे. जर कोल्हापूर जिल्ह्याच्या एकूण पावसाच्या प्रमाणाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्याच्या पावसाचे प्रमाण सुमारे 2200 ते 2400 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 3, सातारा. सातारा महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये सातारा हा तिसऱ्या क्रमांकावर येतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 4500 फूट इतका उंचीवर आहे. जर सातारा जिल्ह्याचे एकूण पावसाचे बद्दल बोलायला झाले तर या जिल्ह्याच्या पावसाचे प्रमाण सुमारे 2500 ते 3000 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 2, रत्नागिरी. रत्नागिरी महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये रत्नागिरी या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 10 ते 15 मीटर इतक्या उंचीवर आहे.
जर रत्नागिरी जिल्ह्याचे एकूण पावसाबद्दल बोलायचे झाले तर रत्नागिरी या जिल्ह्याचे पावसाचे प्रमाण सुमारे 3300 ते 3500 मिलीमीटरपर्यंत असते. नंबर 1, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, जो जिल्हा समुद्रसपाटीपासून साधारणतः 200 फूट इतक्या उंचीवर आहे. जर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एकूण पावसाबद्दल बोलायचे झाले तर या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सुमारे 3000 ते 3600 मिलीमीटरपर्यंत असते. तर मित्रांनो, या जिल्ह्यापैकी तुमचा आवडता जिल्हा कोणता हा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.